दिनांक सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीची सध्या पूर्वतयारी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय पालकमंत्री या सर्वांनीच मंत्रालयामध्ये सर्व पालखीचे सोहळा प्रमुख, त्याचप्रमाणे विश्वस्त, मंदिरे समितीचे सहअध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्व प्रशासनाची आढावा बैठक घेतली. सदर बैठकीमध्ये ज्या मानाच्या दहा पालख्या आहेत त्यांचे विश्वस्त उपस्थित होते आणि त्यांनी ज्यावेळेस आषाढी एकादशीला शासकीय महापूजा होती त्यावेळेस आम्हाला सुद्धा स्थान मिळावं, आम्हाला मान सन्मान मिळावा आणि आम्हाला त्या पूजेस उपस्थित राहण्याची संधी मिळावी अशी विनंती केली. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, त्याचप्रमाणे समितीचे सहअध्यक्ष या सर्वांनीच तात्काळ त्याला मान्यता दिली आणि माननीय सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी तात्काळ प्रत्येक पालखी प्रमुख जे मानाच्या दहा पालख्या आहेत त्यांचे पालखीसाठी प्रत्येकी दोन पासची तरतूद केलेली आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की आषाढी एकादशीची शासकीय महापूजा असती ते माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सहकुटुंब असते. त्यामुळं त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे सर्व कुटुंब, त्याचप्रमाणे सर्व मंत्रीगण, जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी, त्यामध्ये माननीय खासदार, माननीय आमदार उपस्थित असतात. आपल्याला माहिती आहे की हे सर्वजण मंदिरामधील चार खांबे आणि सोळ खांबीमध्ये बसतात. मंदिरामध्ये महापूजेसाठी एका वेळेस साठ ते सत्तर लोक त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. त्याचप्रमाणे आता या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सर्वांनीच दिलेल्या सूचनेप्रमाणे यावेळेस ज्या मानाच्या दहा पालख्या आहेत त्यांचे विश्वस्त त्या ठिकाणी या महापूजेस उपस्थित राहतील. त्याप्रमाणे मंदिरे समिती आणि प्रशासन त्या पद्धतीचं नियोजन करेल.